नमस्कार मंडळी, कशा आहात आपण सगळे? मी Sushma kokanchi Rani या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचंच पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज मी ब्लॉग हा याच्यासाठी बनवत आहे. आज मकर संक्रांत आहे आणि मकर संक्रांतीनिमित्त बरेचसे व्हिडिओ मी अपलोड केलेले सुद्धा आहेत. ते लाँग व्हिडिओ आहेत, काही कुकिंगचे आहेत. कालच्या भोगीचासुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि दुसरा एक तिळगुळांचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर नक्कीच चॅनल पेजवरती जाऊन तुम्ही नक्की बघा. आणि दुसरा सांगायचा मुद्दा म्हणजे आज मकर संक्रांत आहे, तर पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. हां, काल कालच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये एक सुंदर फार छान कॉमेंट्स आली होती की ताई तुला जर का जॉब दुबईला तुला जर जॉब आलं तर तू काय करशील, तू दुबईला जॉब करायला जाशील का, असं मला प्रश्न विचारला होता. निखिल, तुमचा हा प्रश्न होता आणि thank you so much. फार सुंदर प्रश्न होता तुमचा, मला खूप मनापासून आवडला. आणि पण खरं सांगू का, दुबई आणि अमेरिका वेगवेगळ्या असल्या तरीही जे हे यूट्यूबवरती आम्ही म्हणजे आपण सगळेच काम करत आहोत, जी जेवढी पण लोकं आहेत, जेवढ्या पण लोकांची कंटेन आहेत, छोट्यातले छोटे आणि मोठ्यातले मोठे. आता मोठे आणि छोटे म्हणण्यात काहीच हे नाही आहे, म्हणजे आपण योग्यता नाही म्हणू शकत, कारण की सुरुवात ही छोट्यापासूनच होते कोणत्याही गोष्टीची. तर सांगायचं मला हेच आहे की त्याचा प्रश्न असा होता, तो मला प्रश्न प्रश्न खूप आवडला मनापासून आणि मी त्याला म्हटलं की मी नाही जाणार. मी लाईव्ह स्ट्रीममध्ये सांगितलेलं आहे की मी जाणार नाही दुबईला, मला जर जॉब आला तर. त्याचं कारण हे की जर का तुम्ही तुमच्या घरी राहून, तुम्ही तुमच्या कोणत्याही गावाच्या कोपऱ्यामध्ये राहून, कोणत्याही देशामध्ये राहून तुम्ही फक्त नॅशनल लेवलवरती काम करत नाही आहात, तुम्ही पूर्ण इंटरनॅशनल लेवलवरती काम करत आहात. कारण अमेरिकासुद्धा आपण अमेरिका ठिकाणी काम करतो आहे आणि ते पण घर बसल्या बसल्या. आणि हा जो यूट्यूबने प्लॅटफॉर्म दिलेला आहे आपल्यासाठी, तो सगळ्यांसाठीच खूप महत्त्वपूर्ण आहे. कसं आहे ना, प्रत्येक गोष्टीची काहीतरी लिमिट असतं किंवा काय म्हणतो आपण, प्रत्येकाला पटकन यश मिळेल असंही नाही.
कधी कधी काही जणांना पटकन यश मिळतं कोणत्याही गोष्टीत, काही जणांना खूप स्ट्रगल करावं लागतं. पण असं असतं की शेवटी तुम्ही जर मनापासून मेहनत करते तर त्याचं तुम्हाला फळ एक ना एक दिवशी मिळणारच आहे. म्हणजे आपण म्हणतो ना, मराठीमध्ये एक म्हण आहे, देवाच्या घरी देर आहे पण अंधेर नाही. आणि तुम्ही जर तुमचे हंड्रेड पर्सेंट तुम्ही हे दे इथे देत आहात तर नक्कीच यूट्यूबसुद्धा प्रसन्न तुमच्यावरती नक्कीच होणार आहे. तर आपण कोणीही तुम्ही सुरुवात करताय यूट्यूबवरती यूट्यूबिंग करायची, तर तुम्ही ह्या भ्रमात राहू नका की तुम्ही काम कुठे करताय, हा प्लॅटफॉर्म कोणता आहे, हा प्लॅटफॉर्म पहिल्यांदा समजून घ्या. हा प्लॅटफॉर्म कोणताही छोटा प्लॅटफॉर्म नाही आहे. छोटी सुरुवात केलेली आहे आपण, ही खरी गोष्ट आहे. पण हा प्लॅटफॉर्म भयंकर मोठा प्लॅटफॉर्म आहे आणि तो इंटरनॅशनल लेवलवरचा प्लॅटफॉर्म आहे. आणि ही गोष्ट जेव्हा तुम्ही समजून घ्याल आणि ह्याच्यावरती काम करायला लागाल तेव्हा कुठे तुम्हाला आपल्या स्वतःमध्ये मनामध्ये एक पॉझिटिव्ह विचार यायला लागतील आणि तुम्ही त्या प्लॅटफॉर्मवरती मनापासून काम करायला लागाल. बघा, कोणी कोणाला किती लवकर सक्सेस मिळालं ह्याचा विचार न करता तुम्हाला काय करायचं आहे हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. तेव्हा कोणाच्या बाबतीत काय घडते ना त्याचा विचार करत बसूच नका, मी तर हेच म्हणेन. कारण मलाही त्याचा अनुभव येत आहे म्हणून मी तुमच्यासमोर शेअर करत आहे. आणि कालचा जो मला प्रश्न जो विचारलेला होता तो फार अप्रतिम प्रश्न होता, मला खूप मनापासून आवडलं. आणि तेव्हा मला म्हणजे त्याला असं खरं जी रियालिटी आहे ती त्याला सांगावीशी वाटली की बाबा अरे दादा असं नसतं, जो हा प्लॅटफॉर्म आहे तो इंटर इंटरनॅशनल लेवलवरचा प्लॅटफॉर्म आहे आणि आपण तिथे काम करत आहोत, तर असं करू नकोस, आपल्याला काम केलं पाहिजे. सुरुवात छोटी असू दे, मोठी असू दे, कशीही असू दे, ती सुरुवात केल्यानंतर तिच्यामध्ये तुमची काय बोलतो आपण, लगन किती आहे, लगन म्हणजे तुमच्यामध्ये नियमितपणा किती आहे तो खूप जास्त महत्त्वाचा आहे. सो तुझा प्रश्न मला खूप आवडला आणि खूप छान छान प्रश्न असतात बरं सगळ्यांच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये, वाचायलाही फार छान वाटतात. असतं म्हणजे काय बोलतो, प्रत्येक वेळ सारखी नसते, हे तितकंच महत्त्वाचं आहे. आणि पण आवडते लाईव्ह स्ट्रीम आवडते, बट थोडंसं आहे की डोळ्यांना त्रास व्हायला लागलेला आहे खूप स्क्रीनवरती जास्त काम करून करून. तर ही एक हा चांगली वाईट महा माहीत नाही, पण हा एक आता त्रास व्हायला लागलेला आहे आणि सगळ्यांनाच व्हायला लागलेला आहे, हेही तितकंच खरं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी बरं काय म्हणत होती, विसरली, नाही आठवत आहे.
तर आपली लाईव्ह स्ट्रीमसुद्धा रोज असते आणि ब्लॉगिंगसुद्धा रोज असते. ब्लॉगिंग म्हणजे म्हणजे कुकिंगचे ब्लॉगिंग टाकते आणि इतर कोणतेही ब्लॉग बनवले असेल तरी तरीही अपलोड करते. तर प्लीज सगळ्यांनी बघा, सगळ्यांचा खूप छान सपोर्ट मिळत आहे. धन्यवाद तुमचे आणि यूट्यूब बाबा तुझेसुद्धा धन्यवाद. चला तर मग भेटू पुन्हा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. सर्वांनी भरभरून साथ द्या, ठीक आहे ना? Bye bye.